नमस्कार मित्रांनो, मी संदेश तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गणपती आपला मूळ घरात बसतो, तर आता मूळ घरात चाललो आहे. तर चला मंडळी, आता आपण मूळ घराकडे जातो आहे. म्हणजे इकडून हे आहे आमचं घर, हे बघा, आणि इकडून मूळ घराकडे जायला आपल्याला दोन मिनटं लागतात, तर तिकडे जातो आहे. पाऊस वगैरे नाही आहे, मस्त सूर्यप्रकाश आहे, ऊन पडले आहे चांगलं. सावी मॅडम मस्त नटून थटून चालल्यात बाप्पाच्या दर्शनासाठी. अगरबत्ती बघा, तिच्या एवढी आहे अगरबत्ती, दाखव का दाखव. हे बघा, अगरबत्तीचा पुडा घेतलाय. आणि तिकडे दोघं चाललेत, बाबा आणि अर्था, लांब आहेत थोडेसे,
आवाज देऊ?
नको राहू देत.
फुलं
मित्रांनो व्ह्यू बघा, भात शेती मस्त झालेली आहे तयार. लास्ट एका ब्लॉगमध्ये बघितलेलं आपण, तर तिथे काहीच नव्हतं. आणि आता आपण एक दीड महिन्याने पुन्हा आलोय. तर हे बघा, रस्त्याच्या दुतर्फा पूर्ण भात शेतीच आहे मस्तपैकी. अर्था हाक मारते, हा आलो आलो. हे बघा, अर्था पण आली आहे, तर आपल्याला भेटली आहे. अर्था कुठे चालली तू बाबू?
फिरायला.
फिरायला चालली की गणपती बाप्पाला भेटायला चालली?
हम्म. गणपती बाप्पाला भेटायला चालली आहे.
आणि हातात काय आहे तुझ्या?
फुल आहेत,
फुलं दाखव, मस्त आहे ग,
छोटे छोटे फुल आहेत.
छोटे छोटे फुले आहेत का?
हम्म.
हम्म, चला चला जाऊया आपण बाप्पाला भेटायला.
बाबा
बाबा चाललेत फुले, बाबांच्या हातात दिलं ओझं कोणतं.
जे मी आता हातात पकडलेलं ते आमच्यासाठी खूप मोठं ओझं आहे.
तर आता आम्ही मूळ घराकडे एंट्री करतोय.
मी काय हळू असं वरती होईल दे पकडू कसं त्याच्यावर नको चालू.
हे बघा, इथून असं मस्तपैकी माडाची झाडं आहेत सगळी वरती. हे बघा या बाजूला, आणि इथून अशी पायवाट आहे आतमध्ये जायला. हे बघा परी, बघा आमची परी, हे बघा परी
नाही बाबू नका. काय परी धावते कित्याक?
आणि तो मोत्या.
असं पकडू ना बाबा.
हे बघा आमच्या दारातली तुळस आणि हे आमचं मूळ घर.
घेवा घेवा कॅच. आला कुठला आला कुठला आला.
ये ये, काय नाही करणार, सावकाश. मोरया मोरया मोरया.
मित्रांनो, सगळ्यांच्या सहकार्याने आमच्या घरातील बाप्पांना सुंदर सजावट केलेल्या मखरात स्थानपन्न करण्यात आले. नंतर बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेची तयारी सुरू झाली. घरातील अबालवृद्ध ते लहानगे सगळेच आनंदाने या सोहळ्यात सहभागी झालेले होते. पूजेच्या मंत्रोच्चाराने घरातील वातावरण आनंदीमय झाले होते.
कोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व काम फलप्रदा एतानि वै क्लेशमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा. मोरया मोरया मोरया.
घरातील महिला मंडळ नैवेद्य आणि पंचपक्वान याच्या तयारीत मग्न होत्या.
पाय टेकव खाली.
तोपर्यंत अर्था आणि मी मांगराजवळ जाऊन घरच्या इतर सदस्यांची गाठभेट घेतली.
तू थांबते, तिला हात लावते. हा, अर्था घाबरली आहे थोडीशी. घाबरली बाबू तू? कोणाला? आम्हाला? बाबू आहे तो हमाच्या, काय नाही करत तो. आणि हे मागलं दार, हे बघा, हे मागलं दार आहे आणि बॅक साईडला असं पूर्ण रान आहे. आणि इकडे हा आहे माझा फेवरेट पार्ट, अळू. हा वडीचा अळू आहे, हो का, भरपूर आहे, त्यामुळे मस्त यावेळेला भरपूर अळूवडी खायला मिळेल.
पूजा संपन्न होताच सगळ्यांनी मनोभावे बाप्पांचे दर्शन घेतले आणि सगळे आनंदाने बाप्पाच्या आरतीत तल्लीन झाले.